हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. माझ्या दिवसाची सुरुवातच मस्त भरभरून कामांपासून झाली आणि शेवटही तसाच काहीसा झाला आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि तुम्हाला आवडलाच ना तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही ना लाईक करायलाच विसरता म्हणून मी तुम्हाला आधीच आठवण करून देते बरं का. तर ना सकाळी सकाळी भांडी घासायला घेतली होती. म्हणजे काय झालं होतं ना, रात्री किराणा सामान आणला होता आणि लावला काय नव्हता, अजून पोत्यातून काय काढला पण नव्हता. तर म्हटलं की चला आता पहिले हे सकाळी काढून घेते, कारण लिक्विड माझ्याकडचं संपलं होतं. म्हणून मग मी रात्री भांडीच वॉश केली नव्हती, तशीच ठेवून दिली होती. आणि पहिल्यांदाच मी ह्यातलं लिक्विड आणलं होतं. मला वाटतं स्नो व्हाईट का काहीतरी ह्या लिक्विडचं नाव आहे. आणि त्याचा स्मेल ना मला अजिबात पहिले आवडत नव्हता. म्हणजे धायरीमध्ये असताना मी फर्स्ट टाईम ते ट्राय केलं होतं, तर ते इतका स्मेल घाण येत होता ना, मी ते लगेचच संपवून टाकलं होतं आणि अर्धं तर टाकूनसुद्धा दिलं होतं. आणि आज मी स्मेल घेऊन बघितलं तर मला ओके ओके वाटलं, म्हणजे छान आहे त्याचा स्मेल, फ्लेवर पण मला वाटतं कसला तरी आहे, स्मेल येत होता छान. म्हणून म्हटलं की आता आपल्याला जे ससा लिक्विड तर इथं कुठं भेटतच नाही, म्हणून म्हटलं आपण हेच कंटिन्यू करूयात. आणि छान आहे, मला आवडलं. जेव्हा मी धायरीमध्ये घेतलं होतं ना त्यावेळेस मला वाटतं की त्याची एक्सपायरी डेट संपली असावी म्हणून त्याचा एकदम वेगळा स्मेल येत होता. पण हे छान आहे, म्हटलं हेच वापरायचं आता. जर एखाद्या लिक्विडची आपल्याला सवय झाली ना भांड्यांसाठी तर मग आपल्याला साबण वगैरे वापरायला अजिबात आवडत नाही. आणि माझंही तेच झालं आहे. जर साबण म्हणजे घेतला ना मी जर भांडी घासायला तर कुठे ना कुठे तर राहून जातो आणि तेवढी फिनिशिंगसुद्धा येत नाही भांड्यांना. पण जसं लिक्विडनं आपण घासली ना तर भांडी एकदम चकाकतात आणि दिवसभर आपल्याला एवढी कामं असतात. म्हणजे खरंच सांगते, एखादं काम मनापासून केलं तर स्वच्छ होतं आणि ते झाल्यानंतर ना बघायलाही छान वाटतं, आनंदही तेवढाच भेटतो. एवढी सगळी भांडी होती ना, मी 10च मिनटामध्ये फटाफट क्लीन करून घेतली आणि नंतर मला जेवण बनवायचं होतं. आज गौरी आवाहन होतं, सो मला पुरणपोळीचं जेवण बनवायचं होतं. माझ्याकडे काय गौरी नसतात, पण मी नेहमीच म्हणजे मागच्या वर्षीपासून मी गणपती बसवायला सुरुवात केली ना, तर तसं ठरवलंच होतं की आता गौरी म्हटल्यानंतर ना गणपती बाप्पांना पण नैवेद्य तर जातोच. आता माझ्याकडे गौरी नाही आहेत, पण बाप्पांना नैवेद्य तर पाहिजेच ना, म्हणून मग मी ज्या दिवशी गौरी बसतात ना त्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरी असा नैवेद्य असतो, मग मी तेही केलं होतं. आणि आजच्या दिवशी पुरणपोळी असते, सो पुरणपोळीसुद्धा बनवायला घेतली होती. इथे मी डाळ शिजायला टाकत होते, तर पहिल्यांदा कुकरमध्ये पाणी टाकलं. गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये ना मी तूप टाकलं. दरवेळेस मी तेल टाकत असते, पण म्हटलं बघूया ट्राय करून, ट्राय करायला काय हरकत आहे. पण फ्लेवर वगैरे खूप छान येतो आणि डाळ पण व्यवस्थितच झाली होती. पहिल्या डाळीचा काही मला अंदाज यायचा नाही, म्हणजे पाणी जास्त व्हायचं माझ्याकडून आणि अजूनही मी तसं अंदाजे काहीच गोष्टी करत नाही, डायरेक्टली मी टाकून देत असते, पण त्या व्यवस्थित होतात. मला आठवत नाही की जसं मी स्वयंपाक बनवायला लागले तसं माझ्याकडून भाजीमध्ये मीठ कमी पडलं असेल. म्हणजे हे तर नेहमी म्हणतातच की म्हणजे नाही का मीठ लागेल तेव्हा सांगतातच, पण मला असं इतक्यात तर असं आठवत नाही की त्यांनी मीठ मागितले वरून भाजीत. आणि असं म्हणतात की वरून भाजीमध्ये मीठ टाकायचंच नसतं. तर मी तुम्हाला हे पुरणपोळीचं सांगत होते की माझ्याकडून डाळीमध्ये पाणी कधीच कमी जास्त होत नाही, डाळ अगदी व्यवस्थित शिजते. पहिले जरासं प्रॉब्लेम व्हायचा, म्हणजे पुरण माझ्याकडून पातळ व्हायचं, पण आता एकदम ओके ओके होतं. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला प्रॉपर बनवता येते ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टींचा अजिबात कंटाळा करत नाही. तुमच्याकडे असतात का गौराई गणपती? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी बसतात ना त्यांची इतकी दिवसभर धावपळ सुरू असते ना, म्हणजे आत्ता मी 2 वर्ष झालं मी जात नाही आहे माझ्या जाऊबाईंकडं, म्हणजे भोसरीला, नाही तर दरवर्षी मग मी तिकडेच जायचे किंवा लग्न झाल्यानंतर मग गावाकडे हा सण साजरा व्हायचा. पण जो गावाकडे हा सण साजरा करण्यात मज्जा आहे ना ती बाकी कशातच नाही, म्हणजे सिटीमध्ये पण तेवढी मज्जा येणार नाही असं मला वाटतं. कारण बघा ना, गावाकडे आपण दिवसभर ते सगळं आवरायचं, संध्याकाळच्या वेळेला मस्त आपणही तयार व्हायचं आणि दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकूसाठी जायचं आणि दुसऱ्या पण लेडीज आपल्या घरी येणार, तो माहोल काय असायचा ना तो काही वेगळाच असायचा. पण सिटीमध्ये जास्त कोणाच्यात गौरी गणपती नसतात, म्हणजे गणपती असतात पण गौरी काही इतकं जास्त बघण्यात नसतात. आता ज्या सोसायटीमध्ये मी राहते ना तिथं तर एका जणाच्या पण घरी म्हणजे गणपती होते बऱ्याच जणांच्या घरामध्ये, पण गौरी कोणाच्याच घरामध्ये नव्हते. त्याच्यामुळे असं काही झालंच नाही की आपण छान असं आवरले आणि आपण बाहेर जाऊन येऊयात, असं काहीच माहोल नव्हता. बाकी ठिकाणी असतोय बऱ्यापैकी, पण जास्त नसतो असं मला म्हणायचं आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे जर तुमच्याकडे पण गौरी असतील ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्या आधीच 2-3 दिवस तयारी व्हायची, म्हणजे जसे गणपती घरामध्ये बसले ना की तशी तयारी व्हायची की फराळसुद्धा बनवायचा आहे गौराईंसाठी. आणि बरेच जणांना म्हणजे माझ्या सासूबाईंचं सांगते, त्या घरामध्ये बरेचसे फराळाचे पदार्थ बनवतात. माझी आजीसुद्धा असं बरेचसे फराळाचे पदार्थ बनवायचे आणि मग तेच गौरायांसमोर मग सगळे पदार्थ वगैरे मांडायचे. तो आनंद काही वेगळाच असतो. एकीकडे डाळ शिजण्यासाठी टाकली आणि चहा ठेवला होता माझ्यासाठी, म्हणजे मी सकाळी एकदा चहा घेतला होता, तरी पण चहा असं वाटतो ना की आपल्याला भरपूर कामं करायचे, मग एनर्जी तर पाहिजे, मग ती चहामधूनच भेटते. चहा घेतला आणि खिडकीमध्ये म्हटलं येऊन बसतात निवांत प्यायचा, कारण बाकीची बऱ्यापैकी कामं आवरलेलीच होती. तेवढ्यात पाऊस यायला लागला, म्हणून जे काय मी इकडे खिडकीमध्ये कपडे सुकायला घातले होते ना ते सगळे काढून घेतले. जसा पावसाळा सुरू झाला आहे ना तसं माझ्या एका म्हणजे डोक्यामध्ये माझ्या आलंच नाही की आपण हाताने कपडे वॉश करू शकतो आणि सुकवायला फक्त आपण मशीनमध्ये टाकू शकतो, हा विचार केलाच नव्हता. पण मला ह्यांनी छान अशी आयडिया दिली की तू हाताने कपडे वॉश कर आणि मग मशीनमध्ये सुकवण्यासाठी लाव, म्हणून कपडे लगेचच सुकून जातात. म्हणजे किती जरी पाऊस असला ना तर 1-1.5 तासामध्ये कपडे आरामात सुकतात, त्यामुळे कपड्यांची घरामध्ये काही जास्त गर्दी होत नाही.
मग मीही तेच करते. कपडे काढून घेतली, मस्तचा चहा घेतला, तोपर्यंत डाळ शिजली होती. मसाला वगैरे मी काढला आमटीसाठी आणि इकडे डाळ शिजल्यानंतर ना एका चाळणीमध्ये काढून घेतली आणि जे खालचं पाणी असतं ना डाळीचं, येळवणी म्हणतात त्याला आमच्या इकडे, त्याच्यामधून ना मस्त कटाची आमटी बनत असते. पण ह्यावेळेस माझ्याकडून डाळीमध्ये पाणी काही जास्त झालेलं नव्हतं, उलटं येळवणीत जरासं कमी पडलं. पण मग मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मग त्याची आमटी बनवली होती आणि आमटी पण ह्यावेळेस खूप जास्त छान झाली होती. आणि ही विकतची डाळ असते ना ती लगेच शिजते आणि अशी पातळ होऊन जाते, त्यामुळे पुरण वाटायला ना अजिबात त्रास होत नाही. नशीब आधीच मी ना वेलची पूड वगैरे करून ठेवली होती. मला परवा मोदक बनवायचे होते ना त्यावेळेस मी बनवलेली होती. आणि जेव्हा वेलची पूड असते ना त्यावेळेस असं वाटतं की आपला पोळ्यांचा स्वयंपाक आहे ना पटकन होऊन जाणार आहे. म्हणजे गूळ वगैरे खिसला की झालं, नाहीतर मग वेलची पूड बनवण्यापासून तयारी म्हटलं की जास्तच हेक्टिक वाटतं. आणि माझी रात्रीपासूनच तयारी चालली होती की मी आत्ता लसूण सोलून ठेवू का खोबरं खिसून ठेवू, पण काहीच आदल्या दिवशी प्रिपरेशन न करता मी ऑन टाईम सगळं करायला घेतलं होतं, पण सगळं वेळेमध्येच झालं. आणि सगळ्यात लास्टला मग पोळ्या लाटायला घेतल्या. अजून कुरवडी वगैरे तळायची होती, भज्याची सगळी तयारी करून ठेवली मी. आणि मग मला आठवलं की घरामध्ये बेसन पीठ नाही आहे, ते पण शोधाशोध करून झाल्यानंतर ना ठीक आहे म्हटलं संध्याकाळच्या वेळेला करता येईल, पण 12च्या आतमध्ये नैवेद्य दाखवायचा असतो गौराईंना. सो इथे पोळ्या लाटायला घेतल्या आणि म्हटलं कुरवडी पण लगेच तळता येईल आणि लगेच नैवेद्य दाखवायचा. इथे माझ्याकडून पोळ्या काही व्यवस्थित होत नव्हत्या, म्हणजे माझ्याकडे जे पीठ आहे ना त्याला अजिबात चिकटपणा नाही आहे, त्याच्यामुळे पोळ्या फुटत होत्या आणि वेगळ्या वेगळ्या त्याच्यावरती रेषा येत होत्या. आता ह्याच्यामध्ये मैदा मिक्स केला असं तरी पण ते व्यवस्थित नसत्या झाल्या, मला माहीत होतं ते. सगळा स्वयंपाक झाल्याच्यानंतर ना मग नैवेद्य दाखवला आणि आम्ही पण जेवण करून घेतलं. जेवण झाल्यानंतर ना फटाफट घरातली सगळी कामं आवरून घेतली, कारण आज आमच्या घरच्या बाप्पांच्या आरतीसाठी ना आम्ही सोसायटीतले जे काही आमचे कोण मित्रमंडळी आहेत तर त्यांना बोलवलं होतं. आणि मग घर सगळं आवरून घेणं तेवढंच महत्त्वाचं होतं. असं तर सगळं सेट असतंच, तरी पण कुठंतरी पसारा वगैरे होतच असतो, ते सगळं आवरून घेतलं. आणि खूप दिवसापासून माझं चाललं होतं की अरेका पामचं झाड आणायचं होतं, कारण मला मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंटसुद्धा आले होते की ते झाड खराब झालं आहे म्हणून. पण मी खरंच म्हणजे सांगते तुम्हाला की ते खराब झालं होतं आणि त्याला ना असं असते 15 दिवस उन्हामध्ये ठेवलं तर 15 दिवस घरामध्ये ठेवायचं, पण मी कंटिन्यू ते घरामध्येच ठेवत होते, बाहेर त्याला ऊनच लागत नव्हतं अजिबात, म्हणून ते खराब झालं, बाकी काहीच रिझन नव्हतं त्याला. तर इथे मग मी आणायला गेले आणि एखादा जो आपला घरातला कोपरा असतो ना तो आपण तसा सेट केला आहे, तर ते तसं सेट म्हणजे नसेल ना तर आपल्याला आपल्या मनाला पण ती शांती भेटत नाही. आणि आमचंही तेच झालं आहे की ज्या कोपऱ्यामध्ये मी अरेका पामचं झाड ठेवले ना ते ते एकदम सुनं सुनं वाटत होतं, म्हणून मग मी ना आणायलाच गेले. माझ्या मामाची मुलगी पण आहे, त्याच्यामुळे मी डेअरिंग करते एकटीनं बाहेर जायचं नाही तर मग धनुषला जेव्हा मी सोडायला आणायला जाते ना तेवढंच मी एकटी बाहेर फिरते, अदरवाईज नाही, कारण मला खूप जास्त भीती वाटते, कारण इकडचा एरियासुद्धा तसाच आहे, म्हणून मग मी एकटीने कधीच बाहेर पडत नाही. पण ती सोबत होती म्हणून मग मी तिच्यासोबत गेले. आम्ही तिघं पण गेलो होतो आणि तिलासुद्धा बाहेर फिरायला थोडंसं मस्त वाटतं, कारण घरामध्ये बसून बसून खूप जास्त बोर होत असतं.
त्याच्यानंतर ना मग इथे मी शेवंतीचे फुलं वगैरे बघितली, इतक्या कळ्या आल्या होत्या ना त्याला. पण मला एक सांगायला आवडेल तुम्हाला की म्हणजे जेव्हा मी गॅलरीमध्ये झाडं ठेवायचे ना तेव्हा त्यांना पुरेसं ऊन वारा भेटत नव्हता. पण जसं आम्ही ग्रिल करून घेतले झाडांसाठी आणि झाडं बाहेर ठेवतोय ना तेव्हा इतकं छान ग्रो व्हायला लागले ना, म्हणजे प्रत्येक झाडांना कळी आली असं म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. आणखी उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. इथे अरेका पामचं झाड घेऊन आले आणि लगेच म्हटलं सेट पण करून घेऊयात. जास्त काही ह्याला तामझाम नसतोय. जी आम्ही व्हाईट कुंडी घेतली आहे ना त्याच्यामध्येच ही कुंडी डायरेक्टली ठेवून द्यायची, कारण थोडंसं म्हणजे पाणी वगैरे टाकलं तर घरामध्ये पाणी वगैरे चिखलाचं होऊ नये म्हणून मग ही सेफ्टीसाठी कुंडी घेतली आणि ॲक्टिव्ह वाटते तीसुद्धा. मला अशा सगळ्या पांढऱ्या कुंड्या घ्यायच्यात, पण ह्या भरपूर महाग असतात, त्यामुळे मग मी घेत नव्हते इतके दिवस. पण जेव्हा कधी नंतर ना झाडं घेईल ना तेव्हा अशा छान छान कुंड्यांनी घर छान सेट करणार मी. अशा दोन कुंड्या आहेत आत्ता माझ्याकडे. बाहेर गॅलरीमध्ये बस बसून ते कुंडीमध्ये झाड ठेवून घेतलं आणि आज घरातलं वातावरण बघा ना कसं आहे, खूप मस्त वाटत होतं. आणि माझ्या चेहऱ्यावरनं तर तुम्हाला समजतच असेल, इतकं मस्त हिरवंगार अरेका पामचं झाड भेटले ना सांगायलाच नको. आणि फायनली हा कोपरा व्यवस्थित सेटसुद्धा झाला. त्यानंतर ना मग मी दाराबाहेर रांगोळी काढायला घेतली. मला रांगोळी काही जास्त काढता येत नाही, म्हणजे जरी काढली ना तर त्याचं फिनिशिंग काय व्यवस्थित येत नाही. तसं मग मला थोडंसं मूड ऑफ होतो, म्हणून मग मी दारामध्ये काही जास्त रांगोळी काढत नाही. नेहमी फुलांचीच रांगोळी काढत असते, पण आज छान अशी रांगोळी काढून घेतली आणि छान वाटत होतं. तरी पण फिनिशिंग एवढी काही व्यवस्थित नव्हती, पण जाऊ दे, छोटासा प्रयत्न, छान वाटत होती माझ्या मनाला तरी. त्याच्यानंतर ना मग मी घरामध्ये आले आणि सकाळी कंटिन्युअसली म्हणजे सकाळी जशी मी झोपेतून उठले ना तशी माझी कामं सुरू झाली होती. म्हणजे ह्यांचा टिफिन, त्याच्यानंतर ना मग घरातली बाकीची आवरावर, त्याच्यामध्ये पोळ्याचा स्वयंपाक. आता संध्याकाळी माझ्यासाठी काय म्हणजे असं जास्त जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, फक्त ह्यांच्यासाठी पुरणपोळ्या गरम गरम बनवायच्या होत्या आणि आम्हीही तेच खाणार होतो. कारण मग परत दोघींसाठी सेपरेट काय बनवायचं म्हणलं की अजून जास्त कंटाळा आला असता आणि पोळीचं जेवण तर दोन टाईम बनतंच आपल्या घरामध्ये आणि मग त्याच्यामुळे रिलॅक्स होते. चहा घेतला आमच्या दोघींसाठी, धनुषला चहा आणि दूध दिलं आणि संध्याकाळी छान अशी तयार झाले. इथं माझ्याकडून एक चूक झाली, म्हणजे मी हातामध्ये बांगड्या घातल्या नव्हत्या, काढून ठेवल्या होत्या. मला वाटते रांगोळी वगैरे काढून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामुळे थोडंसं कसं तरी वाटत आहे. साडी वगैरे घालून छान अशी तयार झाले. घरातलंही सगळं आवरून झालं होतं. संध्याकाळी सगळं मग दिवे वगैरे लावून घेतले आणि अगरबत्ती वगैरे लावली. घरातलं वातावरण इतकं भक्तिमय आहे ना सध्या तरी, खूपच मस्त वाटतंय. आणि आमचे गणपती बाप्पा फक्त 7 दिवसाचे असतात. कसे 7 दिवस गेले ना आता हे समजणारच नाही, पण हे वातावरण खूप जास्त बघण्यासारखं होतं. मग संध्याकाळी आरती वगैरे झाली, सगळेजण आले होते, आरती वगैरे केली आणि त्याच्यानंतर मस्त गरमागरम पोळ्या लाटल्या आणि जेवण करायला घेतलं. ह्यावेळेस कटाची आमटी खूपच मस्त झाली होती आणि सकाळी राहिलेले भजे बनवून घेतले. ह्यांनी येताना बेसन पीठ आणलं होतं. मग जेवण वगैरे केलं आणि भांडी वगैरे घासून घेतली पटापट, कारण मग सकाळसाठी ठेवली की मग सकाळची खूप घाई घाई गडबड होत असते जास्त.
आणि पहिली भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग मी गॅसओटा क्लीन करायला आले. हे एक समाधान असतं ना, ते खूप वेगळंच असतं. म्हणजे किती जरी कंटाळा आला तरी किचन क्लीन करून झोपणं ना, ही सवय जर आपण अंगाला लावून घेतली ना तर आपली नेक्स्ट मॉर्निंग इतकी फ्रेश होते ना की सांगायलाच नको. आणि तुम्हाला पण ही सवय असेल नक्कीच. किचनमधली सगळी कामं आवरून झाली, त्याच्यानंतर ना मग मी म्हटलं तर झाडू मारून घ्यावा, कारण तेवढंच राहतं. मग फरशी काय संध्याकाळची एवढी पुसत नाही मी, म्हणजे कधीतरी वाटलं ना मला खूपच जास्त किचकिच झाली आहे तर मग मी फरशी पुसून घेत असते, नाही तर मग फक्त झाडू मारायचा. आणि मध्ये मध्ये मला चांगली सवय लागली होती संध्याकाळी फरशी पुसून झोपायची, तीही सवय चांगली होती, पण आता खूप जास्त कंटाळा येतो. चला तर मग आजच्या या भरभरून कामांपासून ना मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.